नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. सध्या एक मुद्दा सध्या खूप चर्चेला जातोय की सेवेतील शिक्षकांना TET उत्तीर्ण करणं हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे किंवा त्यांना त्यांची नोकरी टिकवण्यासाठी TET परीक्षा पासच करावी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय आलेला आहे आणि यामुळे सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकांमध्ये एक थोडंसं वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे सेवेतील शिक्षकांचं असं म्हणणं आहे की आमच्यामध्ये पात्रता नाही का, किंवा अन्य अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर यामध्ये मी काही महत्त्वाच्या गोष्टी बोलणार आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे या संदर्भामध्ये काय काय होऊ शकतं, पुन्हा पुनर्विचार याचिका पडली आहे किंवा काय आहे, या संदर्भामध्ये काय गोष्टी घडू शकतात, काय गोष्टी कंपल्सरी आहेत, सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलला जाऊ शकतो का, या सर्व विषयावर आपण बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आलं, म्हणजे की सेवेतील शिक्षकांसाठी किंवा नोकरी टिकवण्यासाठी सेवेतील शिक्षकांना TET किंवा CTET उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. आणि ज्या शिक्षकांची 5 वर्ष किंवा 5 वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक आहे, याच शिक्षकांना फक्त या गोष्टीमधून सूट देण्यात आलेली आहे. आता भरपूर मोठं 110 पाणी ते कोर्टाचं जे सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आहे ते बाहेर पडलेलं आहे. त्यामध्ये जे महत्त्वाचं आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनललाही टाकलं आहे, मी तुम्हाला इथे दाखवून देईल की काय मुद्द्या संदर्भामध्ये आपल्यासोबत आपल्याला काय महत्त्वाचं आहे, तर त्याबद्दलच आपण थोडक्यात बोलूया. आता ॲक्च्युली जे जजमेंट आलेलं आहे त्या संदर्भामध्ये काय सांगितलेलं आहे की RTE जो कायदा आहे 2009चा, त्यानुसार बालकाचा सक्तीचा मोफत शिक्षणाचा अधिकार आहे, त्याचबरोबर त्यांना दर्जेदार शिक्षण मिळायला हवं. तर त्यासाठी त्यानुसार पुढे 2011 नंतर TET उत्तीर्ण म्हणजे TET परीक्षा आली आणि TET परीक्षा NCTEच्या नॉर्मनुसार TET किंवा CTETची पहिली परीक्षा 2011मध्ये झाली. 2010ला NCTEने त्या पद्धतीने हे काढलेलं होतं आणि त्यानुसार मग CTET परीक्षा 2011ला पहिल्यांदा झाली आणि त्याच धर्तीवर आधारित 2013मध्ये TET परीक्षा आली. म्हणजे 1 ते 5 वर्गासाठी जर तुम्ही शिकवत असाल तर तुम्हाला TETचा किंवा CTETचा पेपर 1 उत्तीर्ण करणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि जर तुम्ही 6वी ते 8वी या वर्गासाठी शिकवणार आहात तर तुम्हाला TETचा पेपर क्रमांक 2 उत्तीर्ण करणं गरजेचं आहे.
तर अशा पद्धतीने त्यानंतर 2013 नंतर जी भरती प्रक्रिया झाली त्यामधील विद्यार्थ्यांना म्हणजे त्यामध्ये जे काही शिक्षक लागले त्यानंतर दोनच भरती झाले. जसं की 2017 साली जी परीक्षा झाली त्याची 19ला भरती झाली आणि मग आता ही रिसेंट भरती जी सर्वांना माहिती आहे सगळ्यात मोठी भरती झालेली आहे, जी 2023ला परीक्षा झाली ती 24ला भरती झाली. तर हे जे विद्यार्थी किंवा हे जे शिक्षक झालेले आहेत तर त्यांनी TET उत्तीर्ण केलेली आहे. परंतु 2013 पूर्वीच्या शिक्षकांचं काय की ज्यांना ज्यावेळी TET किंवा CTET नव्हती तरी देखील त्यांनी TET किंवा CTET उत्तीर्ण करणं गरजेचं आहे का? तर मित्रांनो, सध्या तरी अशाच प्रकारचं जजमेंट आलेलं आहे की ज्यांची सेवेची 5 किंवा 5पेक्षा कमी वर्ष राहिलेली आहेत तर त्यांना TET किंवा CTET सक्तीचं केलेलं नाही आहे, पण बाकीच्यांना TET उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. त्यांनी एक मुद्दा देखील त्यामध्ये सांगितला आहे की RTE कायदा लागू होण्यापूर्वी जे काही शिक्षक नोकरीमध्ये रुजू झाले त्यांनी कित्येक पिढ्याही घडविल्या असतील, त्याचं थोडं डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे. आणि असं नाही की त्यांनी चांगलं शिक्षण दिलं नाही, त्यांनी ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं आज ते मोठ्या बऱ्याचशा क्षेत्रामध्ये एक त्यांनी त्यांचं चांगलं स्थान निर्माण केलेलं आहे. मग याचा अर्थ असा नाही आहे की त्या शिक्षकांनी त्या मुलांना त्या पद्धतीचं क्वालिटीचं शिक्षण दिलेलं नाही आहे असं नाही आहे, परंतु तरी देखील ह्या अशा पद्धतीने म्हणजे RTE कायद्याचा आधार घेऊन ही गोष्ट त्यांनी सांगितली आहे की 5 वर्षापेक्षा पेक्षा जास्त सर्व्हिस ज्यांची राहिली आहे त्या सर्व शिक्षकांना TET देणं किंवा TET उत्तीर्ण करणं, देणंच नाही तर उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे शासन किंवा सुप्रीम कोर्ट हे म्हणतंय की तुम्ही जरी 2009 पूर्वी जरी जॉईन झालेले असेल किंवा 2009 नंतर जरी जॉईन झालेले असाल तर तुमच्यामध्ये क्वालिटी नाही असं आम्ही म्हणत नाही, परंतु तरी देखील तुम्हाला TET द्यावी लागेल. आणि जर समजा तुम्ही 2 वर्षाच्या आत ती उत्तीर्ण केली नाही तर तुम्हाला कुठेतरी सेवेतून कमी केलं जाईल. तर हे कुठेतरी न पटण्यासारखं आहे आणि त्याचमुळे कुठेतरी बऱ्याच जणांनी सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाला चॅलेंज म्हणून एक पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. परंतु एकंदरीत आता खूप सारा म्हणजे इतरांना बराचसा अनुभव असेल, पण आपण गेल्या कित्येक वर्षांपासून या गोष्टीमध्ये आहोत, तर एकदा शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये थोडासा अनुभव असा सांगतो की हे जे कोर्टाचे निर्णय असतात ना, जे शासनाच्या बाजूने लागलेले असतात किंवा सुप्रीम कोर्टाचे जे निर्णय म्हणता येईल, तर ते शक्यतो ते बदलत नाहीत. त्यामधले काही क्लॉजेस कमी करू शकतात कदाचित. म्हणजे आता 2009 पूर्वीचे जे शिक्षक आहे, म्हणजे बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे 2009 किंवा 2011 पूर्वी किंवा 2013 पूर्वीच्या शिक्षकांना कंपल्सरी नाही आहे, त्यानंतरच्यांना कंपल्सरी आहे. परंतु जे जजमेंट आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा जास्त आहे त्या सर्व शिक्षकांना, मग ते 2009 पूर्वी जरी जे जॉईन झालेले आहेत तर त्यांनी असं त्यांनी चांगलंच एज्युकेशन दिलेलं आहे, त्यांचे विद्यार्थी भरपूर क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं नाव मिळवलेलं आहे, तरी देखील त्यांना देखील TET उत्तीर्ण करणं गरजेचं आहे असं त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातच सांगितलेलं आहे. परंतु आता ज्या पद्धतीने पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेली आहे तर त्यानुसार कदाचित 2009 पूर्वीच्या किंवा 2011 पूर्वीच्या शिक्षकांना त्यामध्ये शिथिलता मिळू शकते की TET देण्याची गरज नाही, परंतु आता ते डिपेंड असेल की कशा पद्धतीने याचिकेवर हे लागतो. आणि दुसरी एक गोष्ट की महाराष्ट्र शासनातर्फे आता आपल्या गव्हर्नमेंटने त्या त्या जिल्हा परिषदांना त्या तशा प्रकारच्या सूचना देणंही गरजेचं आहे की याचं इम्प्लिमेंटेशन शक्यतो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला, सुप्रीम कोर्टामार्फत जो निर्णय दिला जातो त्याचं सेम इम्प्लिमेंटेशन प्रत्येक स्टेटमध्ये केलं जातं. आता त्या पद्धतीने जरी तो कोर्टाने निर्णय दिला असला तरी देखील आता महाराष्ट्र शासनातर्फे म्हणजे सगळ्या सर्व जिल्हा परिषदांना त्या पद्धतीने सूचना येणं गरजेचं आहे की कशा पद्धतीने कुणासाठी ही गोष्ट लागू आहे, कुणासाठी लागू नाही. जर याचं महाराष्ट्र शासनाने त्यांच्या पद्धतीने थोडंसं सर्वांपर्यंत ही गोष्ट पोहोचली तर बऱ्याच जणांच्या मनातला संभ्रम दूर होईल. परंतु सध्या तरी असं दिसत आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय जर बदलला नाही तर मित्रांनो, ज्यांची सेवा 5 वर्ष की 5 वर्षापेक्षा अधिक सेवा शिल्लक आहे त्या सर्व शिक्षकांना दोन गोष्टीसाठी, सेवेत टिकून राहण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी TET देणं गरजेचं आहे. आता पदोन्नतीसाठी असं की पूर्वीच सांगितलं गेलं होतं की पदोन्नतीमध्ये आरक्षण नसणारच आहे आणि पदोन्नतीसाठी जर शिक्षक म्हणजे आपण जर पहिली ते पाचवीसाठी आहोत तर तुम्हाला सहावी ते आठवी मध्ये जायचं असेल किंवा वरच्या वर्गात जायचं असेल तर TET बंधनकारक आहे. सध्या तरी TET आता सध्या आपल्या दोनच याच्यामध्ये घेतली जाते, पहिले 1 ते 5 या गटासाठी, या वर्गासाठी आणि दुसरी 6वी ते 8वीसाठी. परंतु TET ही CTETच्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये आपली आयोजित करण्यात येते. तर आता CTET ही 4 लेवलला होणार आहे, तर मग त्याच सेम धर्तीवर TET देखील 4 लेवलला होईल. सध्या तरी या 4 लेवलला नाही आहे. मग आता पुढच्या समजा नेक्स्ट अकॅडमिक इयरपर्यंत CTET 4 स्तरावर लागू होणार आहे, त्याच पद्धतीने TET देखील मग 4 स्तरावर लागू होईल आणि मग ती सेम गोष्ट तिथे इम्प्लिमेंट असेल की जर तुम्हाला वरच्या वर्गासाठी प्रमोशन हवं असेल तर TET उत्तीर्ण करणं गरजेचं आहे, कारण त्याचा निर्णय आधीच झालेला आहे. म्हणजे तुम्हाला पदोन्नतीसाठी TET किंवा CTET कंपल्सरीच असणार आहे. सध्या तरी हा निर्णय आहे. आणि माझं एक मत आहे, जर सेवेतील शिक्षक हा व्हिडिओ बघत असतील तर कदाचित जर सुप्रीम कोर्टाचं जजमेंट बदललं नाही तर सर्व शिक्षकांना TET देणं गरजेचं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की येणारी पहिली TET किंवा CTET परीक्षा तुम्ही फॉर्म भरावा आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये ती पासही करावी, कारण आपण एवढ्या दिवसांपासून शिकवत आहोत विद्यार्थ्यांना, तर आपण ती एक चॅलेंजिंग गोष्ट करतोय, तर हे पण एक चॅलेंजप्रमाणे घेऊन परीक्षा आपण पहिल्या झटक्यातच पूर्ण करावी, जेणेकरून आपल्या डोक्यामागचं हे टेन्शन एक दूर होईल. आपण ऑनलाईनचे किंवा इतके कामं करतो, इतक्या गोष्टी आहेत ज्यामधून आपण वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग काढले, तर यामध्ये आपण पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या पुनर्विचार याचिकेसाठी थांबण्यापेक्षा येणारी पहिली परीक्षा देऊन लवकरात लवकर TET किंवा CTET उत्तीर्ण करावी, कारण जर पुनर्विचार याचिकेमध्ये जर निकाल असाच आला तर मात्र सर्वांना TET उत्तीर्ण करण्याशिवाय मार्ग उरणार नाही. त्यासाठी आहे ते एक्सेप्ट करून लवकरात लवकर आपण ही परीक्षा कशी उत्तीर्ण करू याकडे लक्ष द्या. आणि काहीच अवघड नाही आहे, म्हणजे जे ऑलरेडी 1 ते 5साठी शिकवत आहे शिक्षक त्यांना तर अजिबात अवघड नाही, जे 10 ते 8साठी शिकवत आहेत त्यांनाही अवघड नाही, कारण की त्याच वर्गाचे प्रश्न तिथं विचारले जातात. तर ह्या काही सुप्रीम कोर्टाच्या गोष्टी आहेत. तुम्ही मागे बऱ्याच जणांना माहीत नसेल की B.Ed.च्या संदर्भामध्ये देखील याचिका होती. ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाचा निकाल आला त्यानंतर सगळ्या गोष्टी बदलल्या, शिक्षक भरतीमध्येही बदलल्या आणि B.Ed.वाल्यांना 1 ते 5साठी अलाउड केलं गेलं नाही. तर ती एक मोठी याचिका होती. तशा पद्धतीने ही एक याचिका आहे. आता अल्पसंख्याक संस्थांच्या बाबतीमध्ये आणखी थोडासा निर्णय प्रलंबित आहे, परंतु अदर ठिकाणचा हा निर्णय लागलेला आहे की ज्यांना 5 वर्षापेक्षा अधिक सेवा ज्यांची शिल्लक आहे आणि ज्यांना पदोन्नती घ्यायची आहे त्या सर्वांना TET किंवा CTET देणं, म्हणजे TET देणं कंपल्सरी आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये CTET देखील चालते, म्हणून मी CTETचा वारंवार उल्लेख करत आहे की TET नाही तर CTET तुम्ही करू शकतात, कारण TET आणि CTET equivalent आहे. मग तुम्हाला असं वाटत असेल की बाबा सगळीकडे TET हा शब्दाचा उल्लेख आहे, मग आम्ही CTET द्यावी का? तर तुम्ही CTET जरी क्वालिफाईड केली तर TET and CTET both are equivalent, तर त्यामुळे तुम्ही कुठलीही केली तरी काही हरकत नाही. सध्या ते जजमेंट त्या पद्धतीने आलं. आता काही ठिकाणी बघा, काही स्टेटमध्ये असं आहे की CTET त्यांना लागू नाही आहे, फक्त TET, मग ते त्या त्या गव्हर्नमेंटवर आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये तसं नाही आहे. पेपर सोपा असतो, सोपा तर दोन्ही पेपर असतात, तर अशा पद्धतीने आपण ती पटकन क्लिअर करू शकतो. TET अथवा CTET. बऱ्याच जणांना हा संभ्रम आहे की आम्हाला TETच द्यायचे, CTET नाही, CTET नाही, तर तसं काही नाही आहे. दोन्ही परीक्षा ह्या इक्विव्हॅलंट आहेत, तर तुम्ही कुठलीही परीक्षा पास करू शकतात. आजपासूनच जर तयारीला लागल्या तर येणारी जी पहिली परीक्षा असेल ती परीक्षा आपण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे सुप्रीम कोर्टाचा हा जो थोडासा जजमेंट आहे त्याबद्दल मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. होपफुली तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील. मी काही गोष्टी सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्याचा जो एक मेन पेज होतं त्याचं ट्रान्सलेशन मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे, ते तुम्हाला बघायचं असेल तर बघून घ्या. कारण पेपरमध्ये जे कटिंग्स येत आहेत तर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे संभ्रम करणाऱ्या ज्या बातम्या दिसतात. तर आता मी त्यानंतर तुम्हाला शेवट एवढं सांगेल की तुमचं स्टेट गव्हर्नमेंट ज्या पद्धतीने तुम्हाला परिपत्रक किंवा GR काढून काही गोष्टी सांगेल तर ते त्यावर आपण जास्त 100% हे करू शकतो, परंतु हे जजमेंट अशाच पद्धतीचं आहे तर ते समजून घेणं जास्त गरजेचं आहे.
त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट तुम्हाला त्या पद्धतीने मार्गदर्शक सूचना देईलच, कशा कशा पद्धतीने कोणत्या तारखेपर्यंत हे तुम्हाला फुलफिल करायचं आहे. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा समजला असेल. आवडला तर नसेलच कदाचित, कारण की परीक्षा द्यायचीच आहे, परंतु तुम्हाला गोष्टी जर समजल्या असतील तर अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी आपलं Passionate Journey हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण शिक्षक भरती किंवा शिक्षकांसाठी ज्या काही गोष्टी शिक्षण क्षेत्रात घडतात त्याच्या अपडेट देण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असते. त्यामुळे तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.